सिद्धार्थ बुद्धविहारमध्ये वास्तविक आता कालच मी मुंबईला गेलो होतो आणि गेल्या एक चार पाच दिवसापूर्वी विष्णू कांबळे साहेब जे शिक्षण अधिकारी होते, त्यांनी जे खाजगी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टला मला भेट देण्याकरता नेलेलं होतं आणि त्या ठिकाणी ठिकाण ठिकाणचाही एक बुद्धविहार व अभ्यासिका हा प्रश्न त्या दिवशी सोडवला. जवळपास तीस लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी, ती खाजगी ट्रस्ट आहे परंतु एक दोन गुंठे जागा नावावर करतो म्हणल्यानंतर ते एक प्रश्न सोडवता आला. आणि मूळ या ठिकाणी माझ्या सर्व बांधवांना आनंदाची बातमी सांगू इच्छितो. आपल्याला पण माहीत झाली असेल, काल बरंच व्हायरल झालं ते. माझी जवळपास अडीच तीन वर्ष होऊन गेलं, फार मोठी प्रामाणिक इच्छा होती की बार्शी शहरामध्ये पूर्ण तालुक्याकरता एक बुद्धविहार करायचं, अशी एक माझी पूर्ण मानसिकता. आणि दरवर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी पुतळ्याला हार घालायला दरवर्षी जातो. सकाळी सगळ्या माता भगिनी, सगळे माझे बंधू असायचे आणि एकच मागणी करायची, भाऊ बुद्धविहारचं. पण काही थोड्या निधी वगैरेच्या ह्या सगळ्या गोष्टी सातत्यानं समोर यायच्या, परंतु ह्यावेळेस मी मनावर घेतलं आणि चार विकास कामं बाजूला ठेवली, परंतु या ठिकाणी बुद्धविहारचा प्रश्न संपूर्ण तालुक्यातील माझ्या सर्व बांधवांचा मिटवला. दोन कोटी त्रेपन्न लाख रुपये त्या ठिकाणी आपण मंजूर केले कालच आणि जवळपास एक एकर जागा आपण त्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे नगरपालिकेची. त्यामध्ये मग बुद्धविहार पण होईल आणि गार्डन पण एक अर्धा एकरच्या पुढं गार्डन अशा पद्धतीचं सुंदर एक एकरमध्ये ही वास्तू अत्यंत दिखणी अशी वास्तू. माझ्याकडे त्याचा फोटो आला, ते फोटो व्हायरल होईल सगळा का झाला ते आला का फोटो. असा सुंदर बुद्धविहार आपण त्या ठिकाणी गाडेगाव रोडला जे कोर्ट आता नवीन होणार आहे, नवीन कोर्टाच्या समोरची जी एकदम जागा रोड टच एकदम सुंदर जागा पण एकदम सुंदर आहे आणि तशा पद्धतीचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि दोन तीन दिवसामध्ये त्याच्या निविदा पण निघतील आणि येणाऱ्या बहुतेक पंधरा दिवस ते महिन्याच्या त्या कामाला पण सुरुवात होणार आहे, त्यामुळे त्याला कुठला उशीर वगैरे काय लागणार नाही. आताच आदरणीय काकांनी पण या ठिकाणी सांगितलं की आदरणीय नानांबरोबर काम केलेलं आहे. स्मशानभूमीच्या काही भावनांची थोडा काही विषय आहे, अजिबात काळजी करू नका. मी स्वतः दादा आम्ही स्पॉटवर जातो, शिवला घेतो, नगरपालिका काय करणार नाही. आपण त्या ठिकाणी सगळेजण मिळून त्या विषयामध्ये पूर्ण लक्ष घालू, त्याच्या बाबतीत काही काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहीत असेल की बार्शी शहरामध्ये पण आणि वैराग शहरामध्ये पण, आता वैराग शहरामध्ये सर्व शिवप्रेमी प्रेमींनी वर्गणी करून त्या ठिकाणी काही पुतळा बसवला सगळ्यांनी, त्यामध्ये सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी भाग घेतला, तो पुतळा उभा राहिलेला आहे. बार्शी शहरामध्ये पण शिवसृष्टी आपण त्या ठिकाणी निर्माण करत असताना माझ्या सर्व दलित समाज बांधवांची पण इच्छा होती की भाऊ परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण पुतळा आम्हाला जो बसून आहे तो उभा राहिलेला पुतळा आम्हाला हवा आहे. आणि त्या ठिकाणी आता असा विषय होता की पुतळ्याच्या बाबतीमध्ये शासनानं दोन हजार अठराला एक जी आर काढलेला आहे की पुतळ्याच्या बाबतीमध्ये काय घटना घडतात म्हणून त्या सेवाभावी संस्थेनं ते पुतळा घ्यायचा आणि द्यायचा किंवा सगळ्यांनी काही लोकवर्गणीतनं सरकार काय पुतळ्याला त्या ठिकाणी निधी देत नाही, म्हणून आपण राजविजय क्रीडा मंडळ किंवा आपण स्वतः म्हणून असते त्या ठिकाणी दोन्ही पुतळे आपण छत्रपती शिवरायांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दोन्ही पुतळे आपण सत्तावीस लाख रुपये खर्च करून बार्शीमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा राहिला, त्याचं उद्घाटन करायचं राहिलेलं आहे. आणि बहुतेक करून माझ्या माहितीप्रमाणे वीस किंवा पंचवीस तारखेच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण पुतळा बार्शीमध्ये त्याचंही आगमन होतंय, तोही पुतळा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. त्याचंही भव्य दिव्य असं स्वागत आपण या ठिकाणी बार्शीमध्ये करणार आहोत. आणि तोही पुतळा या ठिकाणी नगरपालिकेत किंवा आता सगळ्यांचं तिथं दोन मत प्रवाह आहे, हे नेमकं पुतळा पूर्व बाजूला तोंड करून उभा करायचा का कोर्टाच्या बाजूला. आता बहुतेक करून तर कोर्टाकडं आता जुन्या सगळ्या मंडळीला माहित असेल की कोर्टाच्या बाजूनच ते असतोय, परंतु तिथं तरी पण आम्ही सगळं बसलो. आता जवळपास तो विषय संपत आलेला आहे. आणखी थोडंफार एक पाच सहा जणांचा काय विषय आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करून तो विषय क्लिअर करू. आणि जर सगळ्यांची सहमती शंभर टक्के झाली तर तोही त्या ठिकाणी कोर्टाच्या समोर जो पुतळा आहे तो काढून हा सुंदर असे बनवलेला आहे तोही उभा करू. आणि आज या ठिकाणी या बुद्ध विहारामध्ये आपण सगळेजण दादा पण आहेत, सगळेजण उपस्थित आहेत, गांधी मालक आहेत, आप्पा आहेत, आत्मानी मेंबर आहेत, सगळे आपले बालशंकर मेंबर आहेत, दत्ता आहेत. या ठिकाणी तुम्ही नानांबरोबर काम केलेलं आहे. मध्ये बसवण्याची व्यवस्था करू. त्या पुतळ्याला तुम्हाला वर्गणी वगैरे काय मागू नका, तो पुतळा आपल्या बाजार समिती किंवा माझ्या खाजगी आपल्या माझ्या म्हणजे काय कोणाला हे वाटत नसलं तर, नाहीतर त्याला वर्गणी करायची असली करा, का तर सगळ्याचा सहभाग असणं चांगलं आहे. आणि जी पण काय लागेल ती मला सांगा, पूर्ण जबाबदारी शंभर टक्के उचलण्याची पण माझी पण सहभाग काय करायचा असला तर करा, नाही तर उद्या म्हणून राजभवन काय असा निर्णय घेतला तो जो तुम्ही निर्णय घेताल सगळेजण तो निर्णय जी जी पण माझ्यावरती जबाबदारी पुतळ्याच्या बाबतीमध्ये टाकतात, नगरपालिकेनं ठराव करू आपण, ठराव असला तर त्याला जागा वगैरे सगळे करू. आणि त्याच्यामध्ये काही शिल्प आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमधल्या ज्या काही जीवनपट आहे त्यांचा, तोही त्या ठिकाणी पुतळ्याच्या आपण जसं बार्शीमध्ये केलेलं आहे शिवसृष्टीला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या कळलं तसं सगळे शिल्प काय बनवण्याचं त्याला काय जे निधी लागणार आहे तिथं, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक म्हणतात त्या धर्तीवरती पुतळा आणि ते दोन्ही आपण या ठिकाणी लवकरात लवकर, थोडा वेळ द्या मला आता, आता काही इतका महिना राहिला तुम्हाला पण माहिती आहे आचारसंहितेला, पण भविष्य काळामध्ये ती सगळी जबाबदारी या ठिकाणी आपण घेऊ, कुठली अडचण येणार नाही, काही नाही. तातडीनं त्याचा ठराव किंवा त्याची मंजुरी, त्याला निधी पण या ठिकाणी टाकण्याची व्यवस्था आपण लवकरात लवकर पण करू. पण सुंदर असं पुतळ्याचं काम या ठिकाणी आणि ह्याच्याकरता तुम्ही सगळेजण बसा आणि मी काय करायचं सगळी जबाबदारी काय घ्यायची मला तुमच्या सगळ्यांच्या एक विचारानं या ठिकाणी सुचवा. तुम्ही जीही जबाबदारी टाकताल ती शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल असा या ठिकाणी सगळ्यांना शब्द देतो. आणि आज या ठिकाणी आता मी बार्शीला पण निघालोय, काल मुंबईत होतो. लवकरात लवकर आपल्या पुतळ्याचं पण आगमन होत आहे आणि बुद्धविहाराच्या पण पायाभरणीच्या कार्यक्रमाला आजच मी सगळ्यांना निमंत्रण देतो. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो.